आलेला नाही. कोरोनाच्या काळात गायब, लोक मरायला लागले तर खासदार गायब, पुराच्या काळात गायब. आम्ही तुमच्या भागातून भाकऱ्या तुमच्याकडे घेऊन गेलो, पुरा पूरग्रस्त आमच्या पश्चिम भागात लोकांना दिल्या, त्यावेळी खासदार गायब. अशा माणसाला पराभूत करण्यासाठी आम्ही पुढे येत असताना आम्हालाच गावातनं बाहेर काढायचा हा जो प्रयत्न झालाय हा तुम्ही सगळ्यांच्या रेट्यामुळे मोडून निघाला. मलाही पक्षाच्या विरुद्ध जाताना खूप वेदना झाल्या, मला खूप आमिष दिली गेली. राज्यसभेवर गेलो, आता जाहीर करतो, सगळे जण मिळून जाहीर करतो, विधान परिषद देतो, उद्या मंत्री करतो, उभारू नका. म्हणून तो निर्णय माझा नाही, मी स्वतःच्या स्वार्थासाठी थांबू शकत नाही. हा जनतेने घेतलेला निर्णय आहे, मी जनतेचा उमेदवार आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर मी उमेदवार म्हणून आलेलो आहे. आपल्या तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी सुद्धा मोठेपणा दाखवून पाठिंबा दिला, अजितराव घोरपडे सरकारने पाठिंबा दिला आणि आता ही ताकद चळवळ बनलेली आहे. काँग्रेस पक्षाचे काही नेते तुम्हाला विकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी व्यासपीठावर दिसतील, पण त्यांच्या मनात काँग्रेस पक्षाचा विचार आहे आणि चिन्ह म्हणून लिफाफा म्हणजे पाकिट आहे. हे पाकिट बंद दिसते, पण ह्या पाकिटा पुढचं बटन दाबलं तर पाकिट खुलणार आहे आणि त्यातनं काँग्रेसचा हात बाहेर येणार आहे आणि काँग्रेसचाच खासदार म्हणून, काँग्रेसच्या विचाराचा खासदार म्हणून मी त्या ठिकाणी दिल्लीत तुमचा प्रतिनिधी म्हणून मी जाणार आहे. अजून खूप काही बोलायचं आहे मी या परिसराबद्दल. पाण्याचा विषय खूप गंभीर आहे. हा दिल्लीत जर प्रभावीपणे तुमचा माणूस मांडू शकला, कोणी पंतप्रधान होऊ दे, पण सांगलीचा आवाज चालू झाला दिल्लीत तर तोही घाबरला पाहिजे. अरे बाबा, त्या विशाल पाटलाला द्या एक दोन पाच हजार कोटी, पाण्याचा प्रश्न मिटवा, नाहीतर परत आम्हाला विधान लोकसभा चालवू देणार नाही. असं वातावरण तुमच्या वतीनं गाजवण्यासाठी मी जाणार आहे. फक्त उमेदवारीच्या चर्चेत देशात लोकसभा चालू आहे का फक्त सांगली जिल्ह्यात लोकसभा चालू आहे एवढं वातावरण गेल्या महिन्याभरात टीव्ही मध्ये करून दाखवलं ते फक्त वसंतदादाचा नातू लढतोय म्हणून. आणि हा वसंतदादा नातू जर खासदार झाला तर मी तुम्हाला शब्द देतो, रोज टीव्हीवर ह्या तुमच्या जत तालुक्यातल्या पूर्व भागाच्या पाण्याचा प्रश्न तुम्हाला रोज जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत सांगली नव्हे तर महाराष्ट्र बंद पाडेल, पण तुम्हाला पाणी आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे मी या ठिकाणी देतो. माझ्या साथीला विक्रम दादा असतील, बाळासाहेब कदम, विश्वजित कदम असतील, या सगळ्यांची एकत्रित ताकद घेऊन या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटवणं ही आमची जबाबदारी आहे, हे या ठिकाणी मी आश्वासन देतो. त्या दहा वर्ष कुठलंही काम न केलेल्या खासदाराला पाडण्याची वेळ आलेली आहे आणि पाडण्यासाठी लिफाफा हा चिन्ह, दोन बॅलेटिंग मशीन असणार. म्हणजे मला चिन्ह मिळू दे, माझं नाव मागे राहावं म्हणून यांनी खूप डाव केले, नवीन चिन्ह मिळालं, पण हा लिफाफा चिन्ह आपण घरोघरी पोहोचवायचा आहे. आत गेल्यावर दोन मशीन असणार, एक डावीकडे असणार, एक उजवीकडे असणार. त्या उजवीकडच्या मशीनला सगळ्यात वरचं बटन हे लिफाफ्याचं असणार, त्या लिफाफ्याच्या पुढे बटन दाबायचं आहे. आणि ह्या ठिकाणी सांगलीकरांची अस्मिता, जत तालुक्याची स्वाभिमान, सांगलीचा जतचा खासदार हा सांगली आणि जतची लोक ठरवणार, मुंबई दिल्लीत बसून ठरत नाही, हे दाखवून द्या. तुमच्या तालुक्याला परंपरा आहे. असंच काही वर्षापूर्वी विधानसभेच्या दृष्टीनं सुद्धा अशीच एक आघाडी झाली आणि काँग्रेस पक्षाचं चिन्ह या तालुक्यातनं गेलं आणि आरपीआयच्या माध्यमातून या ठिकाणी आमदारकीचं तिकीट दिलं गेलं. तुम्हाला जुन्या लोकांना माहित असेल, मला माहिती आहे का, ह्याच जत विधानसभा मतदारसंघात सनमडीकरांचं विधानसभेचं तिकीट कापलं गेलं, ते आरपीआयला दिलं गेलं आणि बाहेरचा उमेदवार या ठिकाणी लादला गेला. त्यावेळेला उमाजीराव सरमडीकर सुद्धा अपक्ष उभारले आणि आपल्या सर्वांच्या ताकदीनं प्रचंड मताधिक्यानं या तालुक्याचा तालुक्यातला माणूस म्हणून त्यांना प्रेम दिलं. आणि सरमडीकर साहेब मला वाटते नव्वद साली या ठिकाणी ताकदीने निवडून आले. तुम्हाला परंपरा आहे, अपक्षाला तुम्ही निवडून देताना एक ताकदीनं लढून निवडून देता आणि त्यामुळे मी अपक्ष विचार असलो तरी काँग्रेसच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी येत्या निवडणुकीत मला निवडून द्यावं ही मी तुमच्या पुढे कळकळीची विनंती करतो. आपली रजा घेतो. नमस्कार.